जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तुम्हाला तर माहीतच असेल मित्रांनो की आता pan card 2.0ची प्रोसेस चालू झालेली आहे. आता तुम्ही तुमचं pan card अपडेट करू शकता, तेही फ्रीमध्ये. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर असेल किंवा ईमेल ID असेल किंवा तुमचा ॲड्रेस असेल, तो आता एकदम तुम्ही फ्रीमध्ये पूर्ण अपडेट करू शकणार आहात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला pan card एकदम फ्रीमध्ये कसं अपडेट करायचं हे संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आपण ही प्रोसेस पूर्ण मोबाईलवर सुद्धा करू शकता किंवा कॅम्प्युटरवर सुद्धा करू शकता. तर सर्वप्रथम मोबाईलमध्ये आपले क्रोम ब्राउझर ओपन करा. वरच्या साईडला उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट असतील, त्यावर क्लिक करा आणि खाली डेस्कटॉप साईडच्या समोर एक बॉक्स असेल, त्यावर क्लिक करा, म्हणजे आपण डेस्कटॉप मोडवरती काम करू. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण या onlineservices.nsdl.com या वेबसाईटवर या. तर या वेबसाईटची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, आपण त्यावर जाऊन सुद्धा डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम इथे पॅन कार्डचा नंबर टाकून घ्या. जे pan card अपडेट करायचे आहे आपल्याला, तो पॅन नंबर इथे टाकून घ्या. पॅन नंबर टाकल्याच्या नंतर आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर जन्मतारखेचा महिना टाकून घ्या आणि इथे समोर date of year of birth, year of birth म्हणजे जन्मतारखेचं वर्ष टाकून घ्या. आणि हे टाकल्याच्या नंतर इथं या टर्म अँड कंडिशनला क्लिक करा आणि इथे valid reCAPTCHA I am a robo यावर क्लिक करा आणि सबमिट असं राईट आल्याच्या नंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP जाईल. त्यासाठी इथं आपण कंटिन्यू विथ eKYC या ऑप्शनला क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्या नंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर आणि ईमेल ID link आहे यावर एक OTP जाईल, तो OTP आपण इथे टाकून घ्या. OTP टाकल्याच्या नंतर आपण सबमिट करून घ्या फॉर्म.
तर मित्रांनो, फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर जर आपला पॅन कार्डला आधी मोबाईल नंबर आणि ईमेल ID जर लिंक असेल तर तो आपल्याला इथे दिसेल त्याचे शेवटचे आकडे, आणि जर नसेल तर इथे not available असंच ऑप्शन राहील. तर मित्रांनो, इथे do you wish to update your mobile number and email ID in PAN database, तर आपल्याला इथे येस करायचं आहे. येस केल्याच्या नंतर आपण इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्या आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपण इथे ईमेल ID टाकून घ्या. ईमेल ID टाकल्याच्या नंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. तर सबमिट केल्याच्या नंतर you have 3 attempt to fill correct OTP sent your mobile and email ID. Submit केल्याच्या नंतर मित्रांनो, ईमेल IDवर आणि मोबाईल नंबरवर जो आपण इथे ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकला त्यावर OTP येईल. तर इथं सर्वप्रथम मोबाईल OTP, तर जो मोबाईल नंबरवर OTP आलेला आहे तो OTP आपण इथे टाकून घ्या आणि खाली ईमेल OTP जो आपण इथे ईमेल टाकला होता ते ईमेल ID open करा, त्यावर एक OTP आलेला असेल तो चेक करा आणि इथे टाकून घ्या. आणि OTP टाकल्याच्या नंतर व्हॅलिडेट या ऑप्शनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपल्याला इथे पॅनचा पूर्ण डाटाबेस दिसेल आपल्या ॲड्रेसचा, जो आपल्या आधार कार्डला ॲड्रेस असेल तो इथं ऑटोमॅटिक फिल होईल, मॅन्युअली आपल्याला काही एंटर होणार नाही. त्यामुळे व्हेरीफाय या ऑप्शनला क्लिक करा. व्हेरीफाय क्लिक केल्याच्या नंतर जनरेट अँड सेव्ह प्रिंट या ऑप्शनला क्लिक करा. तर आपले pan card अपडेट झालेले आहे सक्सेसफुली. त्यामुळे इथे जी पावती येणारी आहे ती तुम्ही सेव्ह करून ठेवा. एक 6 ते 7 दिवसामध्ये आपले pan card अपडेट होईल, याचे स्टेटस सुद्धा आपण ऑनलाईन चेक करू शकता. तर मित्रांनो, आपली प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.